नमस्कार. बॉलिवूड सिने जगतातून यावेळी एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. कारण आपल्या अभिनयाने अनेकांना हसवणाऱ्या एका सुप्रसिद्ध दिग्दर्शक तसेच निर्मात्याची प्रकृती अतिशय खालावली असून त्यांना ICUमध्ये दाखल करण्यात आलं आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते कलाकार. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सुप्रसिद्ध दिग्दर्शक तसेच चित्रपट निर्माते subhash ghai यांची प्रकृती खालावली असून त्यांना मुंबईतील लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. बुधवारी subhash ghai यांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला, तसेच त्यांना अशक्तपणा देखील जाणवू लागला. त्यांच्यावर लीलावती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत आणि ते ICUमध्ये दाखल आहेत. subhash ghai यांचा जन्म महाराष्ट्रातील नागपूर येथे 24 जानेवारी 1945 रोजी झाला. त्यांना लहानपणापासूनच अभिनयाची खूप आवड होती. त्यांना अभिनेता बनायचे होते, मात्र त्याऐवजी यशस्वी दिग्दर्शक म्हणून ते नावारूपास आले. त्यांनी सुमारे 16 चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन केलं आहे. त्यातील 13 चित्रपट हे बॉक्स ऑफिसवर हिट ठरले. त्यांनी खलनायक, परदेस, यादे, कर्ज, विधाता तसेच राम लखन असे एकापेक्षा एक हिट चित्रपट बॉलिवूडला दिले. तर दिग्दर्शक subhash ghai हे लवकरात लवकर बरे व्हावेत ही ईश्वरचरणी प्रार्थना.